हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री टेक टाइममध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर आजच्या दिवसाची सुरुवात जी आहे ती कामाने झालेली आहे आणि आजचा दिवस पूर्ण कामातच जाणार आहे, कारण खूप सगळं काम आहे. खरं तर आज जामून बनवायचे आहेत, त्यानंतर पापडसुद्धा बनवायचे आहेत आणि बट्टीसुद्धा बनवायची. जसं की मी माझ्या शॉर्टमध्ये तुम्हाला दाखवलं होतं डाळ बट्टी जी आहे ती, तर ते सुद्धा बनवायचे. कारण ए पिल्लू पिल्लू आवाज नको करू बाबू. तर उद्या मला जायचं आहे सकाळी, पुण्याकडे निघणार आहे उद्या. आणि पुण्याला निघायचं म्हटल्यावरती मग मम्मीचं म्हणणं आलं की आपण काहीतरी खीर किंवा रस वगैरे करूयात. तर मी नको बोलली, कारण ना जसं इकडं आली आहे तसं आमरसच चालू आहे आणि गोड गोड ना मला नको नको झालं, कारण रोज काही ना काहीतरी गोड चालूच आहे. आणि आता पप्पांनी रात्री खवा वगैरे सुद्धा आणलेला, स्वतःचं जामून बनवायचे, तर मग आता ते आज बनवायचे. आणि आज माझी मावशी सुद्धा येते, तर असं सगळं एकदमच आलंय का. <laughs> तर मग चला आता आजचा दिवस कसा जातोय तो ते मी तुमच्यासोबत शेअर करते. ते बघण्यासाठी नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक कमेंट नक्की करा. तर चला असाच ब्लॉग कंटिन्यू करा, मी पण माझं काम असंच कंटिन्यू करते.
तू चांगलं.
याच्यावर झाकायला का नाही काही?
झाकाल काय प्लेट गेलं त्याचं झाकाल काय नव्हतं.
ते हे नाही का तो इकडं?
काय नाही बा, त्या झाकणं कशी झाली वाटी वाटी कशी आज काय पाहते का असा फडका बांधा, फडकं बांधायचं असं.
पुणे कलरचा कपडा बांधस त्यांना छान.
हा.
ते मैत्रीण आली का का?
तर तुम्हाला प्रश्न पडला असेल मी ते छोटंसं गाडगं कशासाठी घेतलं, तर मी ते दही बनवण्यासाठी घेतलं, म्हणजे त्यामध्ये मी दही लावणार, त्यामुळे मी माझ्या आजीकडनं घेतलं, तिच्याकडे होतं. आणि आता इथे ना आयब्रोज चालू आहेत माझ्या खरं तर, कारण ताई आता जस्ट कोर्स करते आपला makeup artist and as a ब्युटिशियनचा. So तर मग तिला ती प्रॅक्टिस पण होईल आणि मला पण थोडेसे एक्स्ट्राचे हेअर काढायचे होते आयब्रोजचे. सो तिला म्हटलं तू करून दे. आणि इथे मी बट्ट्या बनवून घेतल्या, म्हणजे बट्ट्यांचे गोळे. त्यानंतर ताई इथे पापडचं पीठ भिजवते, कारण आज पापड बनवायचे आहेत. आणि इकडे मम्मी गुलाबजामुन बनवते खव्याची, जसं की मी तुम्हाला सांगितलंच, खवा आणलेला. तर असं सगळ्यांचं कामं चालू होते, सगळेजण एका एका कामामध्ये होते आणि मला बट्टी बनवायची होती पूर्ण, तर मग मी त्या कामात होते. मम्मीने इथे पूर्ण जामून बनवून घेतलेले.
खायचं तुला आजुष? काय खायचं?
आजुष काय खायचं तुला?
भजे.
हा भजे नाही खायचे, आपण डाळबट्टी बनवतोय ना.
भजे.
आणि तू काल काय काय खाल्लं?
जिलेबी आणि पेढा.
पेढा आणि जिलेबी. कुणी आणली तुला?
बाबाने.
बापाने आणली होती.
तीन फांद्या आण, तीन फांद्या आण म्हणलं.
गावी आल्यापासून ना मस्त असं आरामशीर चालू आहे सर्व. आंघोळ वगैरे सर्व लेट करायची. सो माझी आत्ता आंघोळ झाली आणि त्या आजीच्या मांडीवरती ना डोकं ठेवून शांत पडलेली मी किती वेळ. नंतर ना मग तिची मांडी घेऊन आली, तीसुद्धा उठली आणि नंतर ना सगळं कामावरून घेतलं आणि पापड करण्यासाठी बसलो. तर इथे मम्मीला पापड बनवून देत होतो आम्ही. तर आणि माझी मावशीसुद्धा आलेली. हिचं अचानक ठरलं यायचं खरं तर, तिचं काही प्लॅन नव्हतं. तर ही माझी मावस मावशी आहे आणि खूप म्हणजे जवळजवळ आमच्या वयाचीच आहे, त्यामुळे मग एवढं काय वाटत नाही, आम्ही एकदम मैत्रिणीसारखं असतो. तर इथे ना पापड वगैरे बनवणं चालू होते कसं बसं. आणि पिल्लू तर एवढं मध्ये मध्ये करत होती पापड बनवताना, तुम्हाला समोर दिसेलच किती किती मध्ये मध्ये करत होती. आणि पापड लाटायला कंटाळा येतो, खरंच कंटाळा येतो. मला तर पहिल्यापासून पापड बनवण्याचा ना कंटाळा येतो. पण आता इथे बनवत होतो आम्ही, जास्त काय बनवले नाही. I think मम्मीने 2 किलोचं पीठ आणलेलं, तर आज जेवढे होईल तेवढे बनवणार होतो, बाकीचे उद्या. आणि पापड बनवता बनवता पिल्लूची बडबड, त्याचबरोबर तिचं ते नखरे वगैरे ते बघण्यातच आमचा पूर्ण टाईम निघून गेला.
ए माझी शुगरण
मम्मा, याला हे ते पीठ लावलं होतं.
अगं हीच आण ना. काय नाही या पारुबाईचं.
तीन बेलने, अजून एक बेलने कुठे? भांडे टॉपले तर मी नाही आणले, बाकी बेलने. ए सुगरण, ए सुगरण, काय करते बाई तू? काय करतो तू? आ
ताई पतल्या पतल्या झाल्या म्हणते ना, तर लाटी करून ठेवायची आणि मग पुन्हा डबल लाटायची. सुकते ना, पीठ लागत त्याला.
नाही नाही एवढं नाही
नाही का?
तीन बेलने होते ना. असं नका जाते ना. हे दोन आणि तिकडे वाळायचे ते भांडे टॉपले ते
एवढ्याला बस का? अगं भांडे टोप्यातले तुम्ही कोणी आणले बेलणे?
मम्मा,
मीच आणले ना.
मी आणले, मी आणले.
तुला माहितीये का, मला छोटे पापड करेन तर मी खाई.
पोळपाट आपल्या घरात लहान आणि
आता तुम्ही ऐकलंच ना किती सगळ्यांची वेगवेगळी प्रकारची बडबड होती, त्यामुळे ना मला व्हॉइस ओव्हर करायला लागला. <laughs> आणि म्हणजे मम्मीचं काहीतरी बेलण्याचं चालू होतं, माझी आजी काहीतरी वेगळं बोलत होती, परत माझ्या ताईची बडबड चालू होती आणि पिल्लूचं काहीतरी वेगळंच होतं. तर मी तर त्यांना सगळ्यांना शांत नाही करू शकत माझ्या व्लॉगसाठी, तर मग मीच व्हॉइस ओव्हर करते. जो आवाज होता तो म्यूट केला ओरिजिनल आणि व्हॉइस ओव्हर करायला घेतला. इथे पिल्लूचं खूप चालू होतं, मला पापड बनवायचं, मला पापड बनवायचं. तिला आम्ही झोप म्हणत होतो पण ती बिलकुल झोपली नाही आज. आणि रोज दुपारी झोपते पण आज खरं तर झोपलीच नाही ती. तर तीसुद्धा मध्ये मध्ये करत होती.
नंतर ना मग आम्ही सगळ्यांनी मावशीलासुद्धा म्हटलं चल आता बस झालं तुझं, पापड बनवू लाग म्हटलं. आणि तेवढा फास्ट पापड बनवते ना की म्हणजे तिला कुणीच नाही ऐकू शकत असं, नाही ती कुणाला ऐकू नाही शकत असं असतं ते. <laughs> तर इथे ना गग्गाने आम्हाला पेप्सी आणून दिली ती, म्हणजे माझ्या आजीने. तर पेप्सी मी खूप वर्षानंतर खाती असंच म्हणायला लागन आणि खूप मस्त लागली पेप्सी म्हणजे टेस्ट त्याची, आणि खूप भारी वाटलं. तर इथे माझ्या जाण्याची तयारी चालू आहे. तर सगळं काही भरती आहे मला जे घेऊन जायचं ते. त्यानंतर जेवण करायला बसलो, तर जेवणामध्ये असं काही होतं रस वगैरे. त्यानंतर मग माझी ताई आणि मावशी ह्या दोघींनी ना लसूण हे साफ करत होत्या मला देण्यासाठी. मी नको म्हटलं, पण माझी मम्मी पप्पा ऐकतच नाही, हे घेऊन जा ते घेऊन जा, त्यांचं चालूच असतं. तर बळजबरी बळजबरी लसूण त्यांनी पॅक करून दिला मला, अजून बऱ्याचशा गोष्टी दिल्या पॅक करून. इथे मी बॅग पॅक करत होते, कारण सकाळीच निघायचं तर सकाळी वेळ नव्हता, त्यामुळे मग लवकरच आवरायला लागलं मला.
तर आता भाग्यश्री ही जात आहे पुण्याला. तिचं पूर्ण आवरलेलं आहे आणि ती निघाली आता. तिला म्हटलं आम्ही थोडं एक दिवस थांब अजून, पण ती थांबत नाहीये. ती आता जाते. मेरे को बहुत रोना.
तर मी ना व्हिडिओ एडिट करताना मला हे लक्षात आलं की माझ्या ताईने असं काहीतरी शूट केलं आहे. त्यावेळेस मला माहिती नव्हतं तिने हे शूट केलेलं. <laughs> आणि आता मी तिला कॉलसुद्धा करून बोलले की तू असं का शूट केलं असं तसं, पण ठीक आहे. तर आता निघाले मी आणि सकाळी उठल्या उठल्या ना व्लॉग स्टार्ट करणं झालंच नाही. रात्रीसुद्धा खूप थकलेलं होतं, त्यामुळे मग व्लॉगसुद्धा मी शूट केलाच नाही. जसं होतं तसंच तिथे बंद केला आणि त्यानंतर आता डायरेक्ट शूट करायला घेतला आहे. तर आता निघते आहे सकाळी, I think असं 6:45 वाजले असतील हे. तर आता निघते आहे आणि मला 7:30पर्यंत वगैरे गाडी लागेल. सो पप्पा मला सोडायला येत आहे. अगोदर भैया येणार होता, पण भैयाचं कॅन्सल झालं, मग पप्पाच येतात ते सोडायला आणि इथे निघतोय आम्ही. तर पिल्लू ना काय माहिती तिचं कशात पांगलेलं होतं, तर ती अजिबात बोलतच नव्हती, पार रडायला आलेली ती. मग कसं बसं तिला थोडंसं बोलले, ती पण मला थोडंसं बोलली, मोबाईल बघण्यात बिझी होती मॅडम. <laughs> नंतर ना निघाले तर तिला थोडंसं बोलले आणि तिचं बारीक चेहरा झाला होता. सो मला पण कसं तरी वाटलं, पण ती काय झालं होतं ते नाही माहिती, ती कशात बिनसलं होतं तिचं. तर मी चालली आहे म्हणून ह्याच्यामध्ये तर नव्हतं बिनसलं, तिचं काहीतरी वेगळंच बिनसलेलं. आणि सकाळच्या घाईमध्ये ना मला ते लक्षात नाही आलं, कारण मला पण निघण्याची खूप जास्त घाई होती. सकाळी लवकर उठल्यामुळे मला ॲसिडिटीसुद्धा खूप जास्त होऊ लागली, तर त्यामुळे मग मला पण सुधरत नव्हतं. मम्मी म्हणत होती लवकर जा म्हणून, कारण बस निघून जाईल, बस निघून गेल्यावरती मग काहीच फायदा नाही व्हायचा. सो अशा प्रकारे मी आता इथून निघाली आहे आणि पप्पा सोडायला येतात. ते इथून जाऊन आता बस किती वेळात येईल काय येईल माहिती नाही. इथून पुढचा प्रवास तर खूप हेक्टिक होणार आहे, कारण रेग्युलरच असतं, एवढा तास लागतात जाण्यासाठी आणि एवढ्या वेळामध्ये जायचं म्हटलं ना खूप डोकं वगैरे दुखायला लागतं. त्यातले त्यात सकाळी लवकर उठल्यामुळे ॲसिडिटीचा प्रॉब्लेम. सो आजचा दिवस तर खरंच खूप हेक्टिक जाणार आहे. बघूयात काय होतं आहे काय नाही तर. आणि आता इथे मी बसची वाट बघतीये, तर बघूयात बस केव्हा येते. तर
मी ना बस स्टॉपवरती आली आहे आणि अजून तरी बस आलेली नाही आहे. जवळजवळ 15 मिनिट झाले मला इथं पोहोचून. बसची वाट बघतोय आम्ही. आणि समोर आता एक बस आली आहे, पण ती जालन्याची आहे, जालनापर्यंतच आहे, पुण्याची बस नाही आहे. मला पुण्याच्या बसमध्ये जायचं आहे. खरं तर मला एक तर परतूर टू पुणे अशी किंवा मग नांदेड टू पुणे अशी बस लागेल. तर ती अजून तरी काय आलेली नाही आहे. बघू आता ती केव्हा मिळते मला केव्हा नाही. तर साधारणतः 1 तास लागेल मला जालन्यात पोहोचायला. आणि मी डायरेक्ट पुण्याची याच्यासाठी पकडते खरं तर, कारण ना मला जागा पण मिळेल आणि दुसरी गोष्ट माझा जालन्यात टाइमपास होणार नाही. माझ्या ननंदबाई येतात आहे, त्या जालन्यातच येणार आहेत, जालन्याच्या बस स्टॉपला. सो त्यांना मी तिथून रिसीव्ह करेल. मी तिथे गेली की त्या माझ्यासोबत येतील असं. त्यांना पण यायचं आहे पुण्याला, त्यामुळं मग आहे आज सोबत आहे. आणि प्रवास करायला ना एवढं काही वाटणार नाही आहे, कारण सोबत असल्यावरती बरं वाटतं जरा. आणि 5-6 तासाचा जवळजवळ कधी कधी 8-9 ताससुद्धा लागतात जाण्यासाठी बसने, तर वेळसुद्धा होतो. तर मग म्हटलं काय हरकत नाही.
मघाशी बोलता बोलताच मी व्हिडिओ स्टॉप केला, कारण बस आलेली आणि मला मध्येच माझं बोलणं थांबवावं लागलं. बस एवढी फुल होती की मला जागा नाही मिळाली. एकदम डोअरजवळ मी उभी राहिली आणि अशी मी जवळजवळ जालनापर्यंत उभी होती. मग जालनाला थोडीशी बस खाली झाली, तिथून माझ्या नंदेला मी घेतलं. सो मला संभाजीनगरला गेल्याच्या नंतरनं जागा मिळाली खरं तर, कारण मी संभाजीनगरपर्यंत ना पूर्ण उभी होती. जवळजवळ 110 किलोमीटर मी उभा राहून गेली आहे आणि मग तर माझे पाय एवढे जाम झाले होते ना. फायनली मला बसमध्ये जागा मिळाली संभाजीनगरला असताना आणि अशा प्रकारे प्रवास करून मी पोहोचली आहे पुण्यामध्ये. मधलं मी काहीच तुमच्यासोबत शेअर केलं नाही, कारण मधला प्रवास दाखवून मला तुम्हाला बोर करायचं नव्हतं. तर आता पुण्यामध्ये पोहोचली आहे शिवाजीनगरला. मग कात्रज म्हणजे शिवाजीनगरला थांबून कात्रजच्या बसने घरी जाणार. सो हा व्लॉग जो आहे तो मी इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर. तर भेटूया आपण अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. आता गावाकडचे व्लॉग तर संपलेच, बट हां पुण्यामधील व्लॉग तर तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर चलो आता भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि आता मला बससुद्धा लागली आहे कात्रजची, सो मी घरी जाते, मस्तपैकी आराम करते, कारण खूप हेक्टिक दिवस होता आजचा. चलो बाय.